जय गोमाता. आज श्रावण महिन्यातला शेवटचा म्हणजे पाचवा सोमवार आहे. आज अमावस आहे आणि आज पोळा पण आहे. तर बैल पोळ्याच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे जे आपले नंदी महाराज आहेत ओम, यांना आज पाऊस चालू आहे, त्यामुळे भरपूर पाऊस आहे. आपण गरम पाणी केलेलं आहे आणि गरम पाण्यामध्ये ओम महाराजांना स्नान घालण्यात येत आहे. ओम महाराज, ओम, थंड पाणी जर असतं तर बिलकुल स्नान घालू दिलं नसतं. आज चांगल्या प्रकारे गरम पाणी केले आणि ओम महाराजांना स्नान घालण्यात येईल आणि संध्याकाळी छान विधिवत अशी ओम महाराजांची पूजा अर्चना करण्यात येईल शक्य झाल्यास, कारण पाऊस जोरात चालू आहे. नंदी महाराजाला जवळच्या मंदिरात देखील घेऊन जाण्याचा बेत आहे आपला. जय गोमाता. गायत्री, शुभेच्छा पोळ्याच्या. यांना घुंगरू घालण्यात आलेले आहेत. बाकीचे सामान जे काही त्यांचं डेकोरेशनचं आहे ते संध्याकाळी आपण. ओ हो, किती सुंदर डोळे आहेत मा तुझे छाया. आज शॅम्पू नसल्यामुळे आपण मेडिमिक्स साबणाचा वापर करत आहोत. बाला इकडे पहा. बरेच दिवसानंतर स्नान घालण्यात येत आहे, कारण जवळपास एक महिना झाला पाऊस चालूच आहे, त्यामुळे थंड पाण्याने स्नान घालणे योग्य वाटले नाही. गरम पाणी आहे ना बेटा? छाया, गायत्री, गायत्री मा. आणि यांचं काय काय सामान आणलेलं आहे ते पण आज पाहू आपण. हे जे आहे ते पायामध्ये बांधण्यात येईल.
शिंगांसाठी आहे. हे पायातले घुंगरू आहेत पिंक कलरचे. हे जे गोंडा दिसतोय तो कमरपटा आहे आणि ओमसाठी हे कवड्याचा हार देखील आणलेला आहे. हे ओमचे घुंगरू अजून बांधायचे राहिलेले आहेत. पाऊस खूप छान चालू आहे. ओम, पोळ्याच्या शुभेच्छा. आपल्या सर्वांना सोमवती अमावस्येच्या आणि पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय गोमाता. मैं तो इसके आंखों पे फिदा हूँ. क्या आंखों में काजल भी है, देखिए ये इसे कुछ चाहिए. ओ हो. तुझे डोळे किती छान आहे माय छाया. हो छाया, ओहो. जय गोमाता.